लोक हॉटेलमधून ये जा करत आहेत. लोक सगळे हॉटेलमधून ये जा करत आहेत. हे पूर्ण तहसीलच्या कामासाठी आलेले आहेत, पंचायत समितीसाठी आलेले लोक. हे तात्काळ की गेट खोलण्यात यावं. लोकांची गैरसोय होत आहे. जे पैदल येत आहे त्यांना येण्यासाठी, तहसीलमध्ये जाण्यासाठी फार तिकडे दुरून जावं लागते. वर्धन,
आपण
अपंग जे आहेत तर त्यांना त्रास होत आहे. आता इथं गाड्या लागत आहे तर पार्किंगला बी इथं त्रास होत आहे. लोक गाड्या इथं सोडून की नाही ट्रॉफिक जाम होत आहे. गेट समोरच लोक गाड्या लावत आहेत. त्याच्यासाठी की नाही कलेक्टर साहेबांना ताबडतोब हे गेट आणि ते बी गेट, हे तिन्ही बी गेट खोलून की नाही जनतेसाठी खुले करावे. आम्ही तहसीलदार साहेबाला भेटलो असता पूर्वीचे जे तहसीलदार साहेब आहेत त्यांना भेटले असता त्याने सांगलेले आहेत की खल्लाळ साहेब यांच्याकडे चाबी आहे. तहसीलदार साहेब पांडे पांडे साहेबाला आम्ही भेटलो होतो. त्यांना सांगलं होतं की साहेब हे दोन्ही बी गेट खोला, जनतेची गैरसोय होत आहे. तर त्याने सांगले की माझ्याकडे चाबी नाही, हे खल्लाळ साहेब ते एस डी एम आहेत त्यांच्याकडे चाबी आहे. काही लोक त्यांनी हॉटेलमधून ये जा करत आहेत. लोकांची जे पायी येणारे लोक आहेत, जे ऑटोने येणारे लोक आहेत त्यांची गैरसोय होत आहे, त्यांना तिकडून दुरून जावं लागत आहे. त्यासाठी तात्काळ गेट खोलण्यात यावी ही नम्र विनंती आणि खल्लाळ साहेबाला आदेशित करावे की ताबडतोब चाबी घेऊन हे गेट खोलण्यात यावे ही नम्र विनंती. विधानसभा पुरतं तिकडून केलं होतं. विधानसभा संपली, निवडून आलं, सर्व झालं, मंत्रिमंडळ विस्तार झालं, तरी पण हे गेट तिने खोलायला तयार नाहीत. ए टी एम साहेबाला काही पत्रकारांना सूचना केल्या की बाबा हे गेट खोला, तरी पण ते की नाही चाबी देत नाही. हां, तुम्ही तिकडून या असे सांगतात आणि ट्रॉफिकचं हे सांगतात. बघा इथं गाड्या कुठं लागलेल्या आहेत, हां हे गाड्या पहा, हां अचानक ट्रॅफिक जाम होणार नाही का? हे लोक सगळे जे आलेले आहेत हे तहसील कार्यालयासाठी आलेले आहेत आणि यांच्या गाड्या इथं आहेत. हे जर गाड्या जर आतमध्ये जर लागल्या तर लोकांना थोडंसं सुविधाजनक होईल. हां, जर तुम्हाला जर मधामध्ये जर गाडी जर आणि अधिकृत जर लावत असेल तर त्यांना तुम्ही की नाही टॅक्स लावा, फाईन लावा, हां व त्यांच्याकडून की नाही कर वसूल करा आणि हे गेट खोला. बस एवढीच की नाही कलेक्टर साहेबाला विनंती आहे, तात्काळ गेट खोलण्यात यावं. जनतेचा जनतेच्या हितासाठी जे पायी चालणारे जनते आहे, जे बाहेरून येतात, ऑटोने येतात, पायी येतात, त्यांच्यासाठी एक तिन्ही बी जर गेट खोलले तर सोयीस्कर होईल. हीच साहेबांना विनंती की तात्काळ गेट खोलून खलाळ साहेबाला आदेशित करावे की चाबी द्या आणि गेट खोला. चाबी खलाळ साहेबाकडे आहे म्हणून असे हे हॉटेलवाले जे आहेत ते ते सांगत आहेत. तहसीलदार साहेब पूर्वीचे जे पांडे साहेब आहेत त्याने पण सांगले की खलाळ साहेबाकडे चाबी आहे. आता हे आहे तहसील, ए टी एम ऑफिसवर आहेत, तो गाडीने येतात, जे बी कोणी आहेत त्यांच्याकडे गाडीने येतात, तिकडून जातात. जे पायी येणारे जनता कोणी कोण जायला पाहिजे. हां, आता काही इकडून येतात, काही नाक्याकडून येतात, काही शि सिडकोकडून येतात, तर त्यांना तिन्ही बी गेट खोलण्यात यावं ही नम्र विनंती.